श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण स्वामींचा अतिशय प्रिय असलेला मंत्र पाहणार आहोत आणि तो स्वामींना प्रिय असल्यामुळे तो मंत्र शीघ्र प्रभाव देणारा आहे. हा मंत्र जेव्हा मोबाईलवर ऐकायला सुरुवात करताल त्याच क्षणी चमत्काराचे चक्र तुमच्या जीवनात फिरू लागेल. आज या मंत्राकडे दुर्लक्ष केले तर मग पश्चाताप करत बसावा लागेल आणि मग तुम्हाला रडत बसण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय जवळ उपलब्ध राहणार नाही, कारण हा मंत्र तुमच्या नशिबाने तुमच्या समोर आला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आज तुम्ही अतिशय प्रेमाने आणि भक्तिभावाने स्वामींना तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा सांगून तर पहा, स्वामी ती तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण करतील. आज जीवनात आनंद आनंद येणार आहे. तुमचे सर्व नशीबच बदलून जाणार आहे. आज तुमचे सर्व दुःख दूर होणार आहे. आज तुमच्या नशिबात राजयोग आहे आणि त्याचाच चमत्कार तुम्ही पाहू शकणार आहात. आज तुम्ही स्वामींच्या मंत्राला पूर्ण विश्वासाने आणि शुद्ध अंतःकरणाने ऐकले तर तुमच्या जीवनात जी जादू होईल ना, तुम्ही खरंच अनुभवू शकाल. मंडळी, आयुष्यात नेहमीच संध्या येत नाहीत, क्वचित संध्या चालून येतात, त्याच संध्यांचे सोने करायचे आहे या मंत्ररूपाने. त्यामुळे आजचा हा क्षण अतिशय अमूल्य आहे, तो हातातून जाऊ देऊ नका. अनेक वेळा काही कारणास्तव आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत, तुमच्या स्वप्नांना थांबावं लागतं, कारण परिस्थितीच तशी प्रतिकूल असते. परंतु जरा धीर धरा आणि हा मंत्र मनोभावे ऐका. तुमच्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होणार आहेत. त्यामुळे आज आत्ता चालू क्षणाला हा मंत्र ऐकायला सुरुवात करा. या मंत्राच्या ध्वनीमुळे तुमच्या सभोवती किंवा तुमच्या घरासभोवती एक दैवी शक्ती, एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल व तुमच्याकडे इतके धन येईल की ते तुम्हाला सांभाळायला कठीण होईल. तुमच्यावर परिस्थितीमुळे झालेल्या कर्जाचा बोजा ही नाहीसा होईल. प्रचंड कष्ट करूनसुद्धा काहीच मिळत नसेल, पैशांची आवक तर होते पण जवळ पैसा टिकणे फार अवघड होत असेल, पैशामुळे तुमची प्रगती थांबली असेल तर हा मंत्र रामबाण उपाय आहे. आज जो भक्त हा मंत्र पूर्ण शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. आज हा मंत्र ऐकत अगदी शुद्ध अंतःकरणाने आणि भक्तिभावाने तुम्ही स्वामींकडे जे पण काही मागाल ते क्षणार्धात पूर्ण करण्याची ताकद या मंत्रामध्ये आहे. स्वामी समर्थ महाराजांशी संवाद तुम्हाला साधायचा असेल तर ह्या मंत्राद्वारे सहज शक्य आहे.
जेव्हा तुम्ही हा मंत्र ऐकत असाल तेव्हा स्वामींचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावर पडत राहणार आहे. तुमचं चित्त शुद्ध होण्यास मदत होते आणि आपली मन इच्छित गोष्टीही किंवा इच्छा पूर्ण होतात. मंडळी, हा मंत्र मनोभावे आणि शुद्ध अंतकरणाने शेवटपर्यंत ऐकलात तर या मंत्रामधील अतिशय दुर्मिळ स्वामी आशीर्वाद आणि मौल्यवान गोष्टी तुम्हाला मिळतील. तुम्ही जर हा मंत्र अर्धवट ऐकला तर त्या मौल्यवान गोष्टी व स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार नाही आणि तुमची इच्छाही पूर्ण होणार नाही. त्यामुळे स्वामी संदेश ओळखा आणि मंत्र ऐकण्यास लगेच सुरुवात करा. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्ती सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अनंत शक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः.